मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वित्त विभागाच्या कर्मचाऱ्यांचा टंचाया आणि निवृत्तांना फटका. तर मित्रांनो, वित्त विभागामध्ये भरपूर पदांचे म्हणजे ॲड आहे मित्रांनो, पण अजूनपर्यंत रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. अजूनपर्यंत पदे भरती का निघालेली नाही हा असा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, उमेदवारांचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. आणि कोणत्या विभागात किती पदे आहेत, गट अ, गट क, गट अ आणि गट ड असे चारही विभागामध्ये किती किती पदे आहेत आणि कोणकोणते पदे आहेत, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आपण बघूया आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर समोर बघू शकता मित्रांनो तुम्ही आता चारही विभागात अधिकारी ते शिपायापर्यंतचे बघा 5719 पदे रिक्त आहेत. किती? 5700. बघा मित्रांनो, समोर बघू शकता 5719 पदे रिक्त आहेत. तर आता व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. बघा, राज्याची आर्थिक नाडी हाताळण्यासह विकासाच्या वार्षिक योजना तयार करण्याची जबाबदारी असलेला वित्त विभाग क्लास 1 व अधिकाऱ्यांसह शिपाई पदापर्यंतची तब्बल 5719 पदे रिक्त आहेत. परिणामी GST व ट्रेझरी लेखा परीक्षण व वेतन पडताळणी विभागातील विद्यमान कर्मचाऱ्यांना कामाचा अतिरिक्त ताण सहन करावा लागत आहे आणि अपुऱ्या मनुष्यबळाची कामे रखडत असलेल्या त्यांचा फटका सामान्यही बसतो आहे. वित्त विभागाअंतर्गत शासकीय विमा निधी, विमा संचालनालय, मूल्यवर्धित कर, विक्री कर, महाकोश, अर्थसंकल्प, अंदाज व वितरण, संयंत्रणकालीन प्रणाली, BSMS, प्रशासकीय जमा संयंत्रकालीन प्रणाली, लेखा प्रशासकीय GSRS, निवृत्ती वेतन, महाराष्ट्र राज्य लॉटरी, सार्वजनिक उपक्रमांच्या देयकांचा निपटारा संचालनालय, स्थानिक निधी लेखापरीक्षण असे अनेक विभाग येतात. त्यामध्ये बघा, GST विभागात पदोन्नतीने राज्य कर निरीक्षक झालेले अनेक जण साईट पोस्टिंग घेत आहेत आणि टपालपासून तर आवक जावकांची कामे हाताळत आहेत. सरळ सेवेने असलेला अधिकारी राज्य कर निरीक्षक म्हणून कामकाज पाहतो आहे व कर वसुलीची माहिती इथं बघा मित्रांनो, कर वसुलीची जबाबदारी असूनही कर सहाय्यकांना टपाल घेणे, आवक जावक रजिस्टर सांभाळणे अशी कामे याला ॲडजस्टमेंट म्हटले जाते. तर बघा मित्रांनो, एवढा कामाचा ताण असूनही संबंधित कर्मचाऱ्यांच्या विभागातून त्यांची सेवा पुस्तक वेतन पडताळणी पाठवले जात असून मूळ वेतन, वेतनवाढ, सातवे वेतन म्हणजे मित्रांनो सांगायचं एकच आहे की अतिरिक्त ताण जो आहे अधिकाऱ्यांवर पडत आहे आणि एवढी रिक्त पदे असूनही अजूनपर्यंत का भरली गेली नाही असं सर्वांचा जो प्रश्न आहे तो आहे.
तर बघा रिक्त पदे आता आपण बघूया. तर सरळ सेवा अ गट बघू शकता 377 सेवे, पदोन्नतीने 839, 1273 पदे रिक्त आहेत. ब मध्ये बघू शकता 2556 पदे, 4322 पदे आणि 6568 पदे. असे गट क मध्ये पण तुम्ही इथं बघू शकता संपूर्ण पदे इथं देण्यात आलेली आहेत. संपूर्ण इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो. ठीक आहे, सरळ सेवेने पदे. आणि बघा मित्रांनो इथं बघा पेन्शनधारकांमध्ये पुणे पहिल्या क्रमांकावर, तर त्यानंतर ठाणे, मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा क्रम लागतो. तर पुण्यात 55,000हून तर ठाणे जिल्ह्यात 45,000हून पेन्शनर्स आहेत व त्यांची कामे हाताळण्याच्या ब आणि क वर्ग कर्मचारी संख्या असल्यानेही सुट्टीच्या दिवशी त्यांना काम करावं लागेल. कारण की बघा मित्रांनो खूप खूप कर्मचाऱ्यांची जी लोकसंख्या आहे दिवसेंदिवस कमी होत जात आहे आणि जे जबाबदारी आहे ते इथे अतिरिक्त जे कर्मचारी त्यांच्यावर पडते आहेत, म्हणून त्यांना सुट्टीच्या दिवशी काम करावे लागत आहे, असं त्यांचं म्हणजे इथं माहिती दिलेली आहे मित्रांनो. बघे ठीक आहे. तर बघा एवढी मोठी जबाबदारी विभागात सेवानिवृत्त पायापीठ करावे लागते आहे. त्यामुळे कुटुंब निवृत्ती पेन्शन हक्काच्या पेन्शनसाठी ट्रेझरी पेन्शन असते. खालील बँकेत खेटे घालावे लागतात, यातही किमान 2-2, 3-3 महिने जातात. या विभागात ही कर्मचारी अधिकाऱ्यांची प्रमाणे कधीच पुरेसे कर्मचारी असल्याने तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता. तर लवकरात लवकर जी पदे आहेत तर ती वित्त विभागात भरली जावी अशी मागणी मोठ्या प्रमाणात होत चाललेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.